आणि यानंतर Bihar च्या राजकारणातून एक मोठी बातमी. Nitish KUmar यांनी Bihar च्या मुख्यमंत्रीपदाचा राजीनामा दिलाय. भाजपच्या पाठिंब्यावर ते पुन्हा एकदा Bihar मध्ये सत्ता स्थापन करणार आहेत. तसंच आजच नव्या सरकारचा शपथविधी होणार असून दुपारी 4 वाजता राजभवनात Nitish KUmar मुख्यमंत्रीपदाची शपथ घेतील. त्यांच्यासोबत 6 ते 8 आमदार मंत्रिपदाची शपथ घेण्याची शक्यता वर्तवली जाते. तर Bihar च्या राजकारणामध्ये सध्या अनेक उलथापालथी होताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. जे Nitish KUmar काही दिवसांपूर्वी India आघाडीसोबत बैठका घेत होते, तेच Nitish KUmar आता पुन्हा एकदा भाजपसोबत Bihar मध्ये सत्ता स्थापन करताना आपल्याला दिसून येत आहेत. Nitish KUmar यांनी मुख्यमंत्री पदाचा राजीनामा दिलेला आहे. गेल्या काही दिवसांपासून सातत्यानं या घडामोडींची राजकीय वर्तुळात आणि देशाच्या राजकारणामध्ये चर्चा होत होती. Nitish KUmar यांनी आपल्या मंत्रिपदाचा राजीनामा दिलेला आहे आणि त्यानंतर आता पुन्हा एकदा आज ते संध्याकाळी 4 वाजता राजभवनात मुख्यमंत्री पदाची शपथ घेतील अशी माहिती मिळते आणि त्यांच्यासोबत 6 ते 7 मंत्री देखील शपथ घेतील अशी माहिती मिळते. सोमेश कोलगे आपल्याला या सगळ्या संदर्भात अधिक अपडेट देईल. सोमेश, खूप उलथापालथी Bihar च्या राजकारणात घडताना आपण पाहतोय. आज दिवसभर काय काय घडू शकतं, काय माहिती मिळते?
Bihar चे मुख्यमंत्री Nitish KUmar यांनी अखेर राजीनामा दिलेला आहे. गेले 2 दिवस याविषयीची चर्चा होती की Bihar चे मुख्यमंत्री Nitish KUmar हे आपला राजीनामा देणार आहेत आणि काल आपल्याला जी माहिती मिळाली होती त्यानुसार आज Bihar चे मुख्यमंत्र्यांनी राजीनामा देणं अपेक्षित होतं आणि त्यांनी त्यानुसार आज सकाळी राजीनामा दिलाय. आता जी आपली दुसरी माहिती आहे त्यानुसार संध्याकाळपर्यंत शपथविधी होऊ शकतो. फक्त या सरकारमध्ये भाजप थेट सहभागी होणार आहे की भाजप बाहेरून या सरकारमध्ये सहभागी असेल किंवा सरकारचा भागीदार असेल, तर तो एक प्रश्न अजून बाकी आहे, कारण भाजपने आपली भूमिका अजूनपर्यंत जाहीर केलेली नाहीये. परंतु Bihar चे मुख्यमंत्री Nitish KUmar यांनी आता राजीनामा दिल्यानंतर भाजप भूमिका जाहीर करेल, कारण कालपासून जे म्हटलं जात होतं त्यानुसार
जोपर्यंत Nitish KUmar राजीनामा देत नाहीत तोपर्यंत भाजपकडून किंवा भाजपच्या नेतृत्वाकडून याविषयी नितीश कुमारांच्या क्रेडिबिलिटीवर अप्रत्यक्ष शंका उपस्थित केली जात होती. त्यामुळे शेवटी नितीश कुमारांनी राजीनामा दिलाय आणि आता नितीश कुमारांनी राजीनामा दिल्यानंतर मग नितीश कुमारांच्या राजीनाम्यावर भाजपची भूमिका काय असणार हे आपल्याला थोड्या वेळातच कळेल, कारण भाजपने अजूनपर्यंत आपली भूमिका जाहीर केलेली नाहीये. त्यामुळे नव्या सरकारमध्ये भाजपचा बाहेरून पाठिंबा असणार आहे आणि केवळ नितीश कुमारांचं सरकार असणार आहे, किंवा मग थेट लोकसभा आणि Bihar च्या विधानसभा एकत्रित निवडणुका होणार आहेत, किंवा मग भाजप ही सत्तेत सहभागी होऊन नितीश कुमारांची टर्म पुन्हा एकदा मुख्यमंत्री म्हणून पूर्ण करण्यात येणार आहे. या सगळ्याबद्दल अनेक प्रश्न आहेत, ज्या प्रश्नांची उत्तरं आज दिवसभरात आपल्याला मिळू शकतील असा अंदाज आहे.
सोमेश, अपडेट जाणून घेत राहू. सध्या धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.
तर Nitish Kumar यांनी अखेर मुख्यमंत्रीपदाचा राजीनामा दिलेला आहे आणि आता भाजपसोबत ते पुन्हा एकदा सत्ता स्थापन करतील आणि मुख्यमंत्रीपदाची आज शपथ घेतील अशी माहिती मिळतेय. या आधी सुद्धा Nitish Kumar यांनी भाजपसोबत सत्ता स्थापन केली होती. त्यानंतर त्यांनी मुख्यमंत्रीपदाचा राजीनामा दिला आणि राजदसोबत, राष्ट्रीय जनता दलासोबत त्यांनी सत्ता स्थापन केलेली होती. पण हे सरकार फार काळ टिकताना दिसत नाहीये, फार काळ टिकू शकलेलं नाहीये, कारण मुख्यमंत्र्यांनीच राजीनामा दिलाय. आणि आता पुन्हा एकदा आज संध्याकाळी 4 वाजता Nitish Kumar मुख्यमंत्रीपदाची शपथ घेतील. अर्थात या सरकारमध्ये जसं सोमेशने सांगितलं की भाजप थेट सहभागी होणार की बाहेरून पाठिंबा देणार हे अजून स्पष्ट झालेलं नाही, कारण भाजपनं अजून आपली भूमिका स्पष्ट केली नाही. त्या पार्श्वभूमीवर भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष JP Nadda आज दुपारी 4 वाजता पाटण्यामध्ये जाणार आहेत आणि त्यानंतर भाजपची नेमकी भूमिका काय राहते हे स्पष्ट होईल. पण सध्याच्या घडीची ही मोठी अपडेट, Bihar मध्ये मोठ्या राजकीय घडामोडी घडताना दिसत आहेत. मुख्यमंत्री Nitish Kumar यांनी राजीनामा दिलेला आहे आणि पुन्हा एकदा Bihar च्या राजकारणामध्ये खांदा पालट होताना पाहायला मिळतोय, सत्ता पालट होताना पाहायला मिळतोय.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.